आजचा कार्यक्रम हा खरोखर अतिशय चांगला कार्यक्रम आहे, कारण आज ज्या विविध घटकांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून लाभ देऊन आपण एक प्रकारे त्यातल्या अनेकांना आपल्या पायावर उभं करतोय. खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला शेवटच्या माणसाचा विकास ज्या प्रकारे अपेक्षित आहे त्या पद्धतीचा आजचा आपला हा कार्यक्रम आहे. या ठिकाणी पाचशे दिव्यांगांना आपण ई-रिक्षा प्रधानमंत्री खनिज कल्याण योजनेच्या अंतर्गत आज दिलेल्या आहेत आणि अतिशय पारदर्शी अशा प्रकारच्या पद्धतीनं लॉटरी काढून त्यांची वैद्यकीय तपासणी करून अतिशय ई-रिक्षा चालवण्यास जी योग्य आहेत अशा दिव्यांगांची निवड केली आणि आज त्यांना या ई-रिक्षा मिळाल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये निश्चितपणे एक मोठं परिवर्तन होणार आहे आणि स्वावलंबी होण्याकरता, आत्मनिर्भर होण्याकरता, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घेण्याकरता एक रोजगाराची मोठी संधी या माध्यमातून त्यांना मिळालेली आहे. आणि म्हणून अशा सर्व दिव्यांगांचं मी अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यासोबत संजीवनी सारख्या योजनेच्या माध्यमातून आपला स्वयंरोजगार चालवण्याकरता या ठिकाणी ज्या गाड्या देण्यात आलेल्या आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीनं तयार केलेल्या गाड्या आहेत. सर्व प्रकारची सामुग्री, ज्याला आपण स्ट्रीट फूड म्हणतो, अशा रस्त्यावरच्या स्ट्रीट फूड करता जी काही सामुग्री लागते ही सगळी सामुग्री युक्त असलेल्या या गाड्या आज आपण दिलेल्या आहेत. आणि त्यातनंही आमचे जे भगिनी आहेत, आमचे जे बंधू आहेत, ज्यांना या गाड्या मिळालेल्या आहेत, त्यांनाही त्यांच्या जीवनामध्ये निश्चितपणे एक चांगला रोजगार कमावून आपल्या पायावर उभं राहण्याची संधी या माध्यमातून मिळणार आहे.